मित्रांनो, झी मराठीवरील Lakshmi Nivas ही मालिका प्रेक्षकांची आवडीची मालिका बनलेली आहे. या मालिकेतील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. यामध्येच आता Lakshmi Nivas मालिकेच्या चाहत्यांसाठी सध्या एक मोठी बातमी समोर आलेली आहे. पाहूयात काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, Lakshmi Nivas मालिकेत विश्वाच्या पत्नीची भूमिका साकारणारी अभिनेत्री अमृता देशमुख हिने आता मालिका सोडली असल्याचं समजलेलं आहे. यापुढे विश्वा तसेच अमृता यांचे मालिकेत जास्त काही कथानक राहिलेले नाहीये. म्हणूनच अमृता हिने Lakshmi Nivas मालिका सोडण्याचा निर्णय घेतलेला आहे. मालिकेत जास्त स्क्रीन टाइम मिळत नसल्यामुळे तिने Lakshmi Nivas मालिका सोडलेली आहे. यासोबतच Lakshmi Nivas मालिकेत खूपच जास्त पात्र आहेत, त्यामुळे प्रत्येकाला स्क्रीन टाइम देता येत नाहीये. म्हणूनच आता Lakshmi Nivas मालिकेच्या निर्मात्यांनी मालिकेचे पात्र कमी करायला घेतलेले आहेत. त्यामुळे आता विश्वाच्या पत्नीची भूमिका साकारणारी अभिनेत्री अमृता देशमुख हिने मालिका सोडलेली आहे. तर मित्रांनो, तुम्ही Lakshmi Nivas मालिका पाहता का? तसेच या संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच कळवा.